पुण्यात पुन्हा एकदा मेघगर्जनेला सुरुवात झालेली आहे. पुण्यात सकाळपासूनच तसं खूप कडाक्याचं ऊन होतं, मात्र दुपारनंतर पुन्हा एकदा ढगाळ वातावरण झालंय आणि आत्ता कुठेतरी पुण्यातल्या बऱ्याच भागांमध्ये, उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. गेले तीन दिवसांपासून पुण्यामध्ये दररोज संध्याकाळच्या सुमारास पाऊस पडताना पाहायला मिळतोय. खरं तर उद्या सुद्धा पुण्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज सुद्धा पुण्यामध्ये सायंकाळच्या सुमारास कडाक्याच्या वादळी वाऱ्यासह विजांसह हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. उद्या सुद्धा अशाच प्रकारचा पाऊस पडेल, मात्र त्यानंतर दोन तीन दिवस पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाने वर्तवली नसल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर सध्या सकाळच्या प्रमाणात जे तापमान वाढताना पाहायला मिळतंय ते तापमान पुढच्या दोन तीन दिवसांनंतर आणखीन वाढून हवामान जे आहे ते कुठेतरी दमट असल्यामुळे, ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्त उकाडा जाणवेल. त्यामुळे सध्या तरी पुणेकरांना जे आहे ते मेच्या महिन्यात, एप्रिलच्या महिन्यात दोन्ही प्रकारचे सीझन, दोन्ही प्रकारचे ऋतू अनुभवायला मिळतात. दुपारच्या सुमारास खूप कडाक्याचं ऊन पडतंय, मात्र सायंकाळी पाऊस पडत असल्यामुळे हवामानात हे जे बदल होतात ह्या हवामान बदलांचा नागरिकांच्या आरोग्यावरती सुद्धा तितकाच गंभीर परिणाम होताना पाहायला मिळतोय. पण सकाळपासून जे ऊन असतं ते ऊन संध्याकाळी थोडंसं ओसरून पाऊस पडत असल्यामुळे या हलक्या सरींमधून पुणेकरांना काहीसं हायसं सुद्धा वाटताना पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.